ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरी शेठ फडके यांचे निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. बैलगाडा शर्यतींचा विषय निघाल्यानंतर पहिलं नाव येतं ते म्हणजे विहीघर येथील प्रसिद्ध पंढरीनाथ फडके. त्यांचे आज निधन झाले आहे. 1986 पासून वडिलांमुळे पंढरीनाथ फडकेंना बैलगाडीचा नाद लागला. शर्यत जिंकल्यावर कोंबडा किंवा मेंढा मिळायचा, तरीही शर्यत जिंकायची क्रेज वेगळी होती. तिथपासून सुरू झालेली आवड फडकेंनी राखून ठेवली होती. आतापर्यंत 40 ते 50 शर्यतींची बैलं त्यांनी राखून ठेवली होती. आज 21 फेब्रुवारी रोजी त्यांचं रुग्णालयात निधन झालं. कोणत्याही शर्यतीमध्ये एक नंबरला असलेला बैल पळायला लागला आणि त्याच्यावर पंढरी शेठ यांची नजर असायची. त्यानंतर कितीही किंमत असली तरी त्याला विकत घ्यायचे. त्यांच्याकडे महाराष्ट्रातील टॉपचा समजला जाणारा बादल बैल याने तब्बल 11 लाख रुपयांची शर्यत जिंकली होती. आज 21 फेब्रुवारी रोजी त्यांचं निधन झालं. पंढरी फडके यांना गोल्डन मॅन म्हणून ओळखलं जायचं.